नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत हदग्यांच्या फुलांची अगदी वेगळ्या पद्धतीने बनवली झटपट भाजी. सगळ्यांनाच ही भाजी खूप आवडेल. सकाळच्या गडबडीच्या वेळेत सुद्धा अगदी पटकन बनवू शकता आणि अतिशय पौष्टिक ही भाजी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर अशा प्रकारे आपण हदग्याची फुलं घेतलेली आहेत आणि फुलं खाली पडलेले वगैरे घ्यायचे नाहीत, तर तोडलेलेच फुलं असावेत, म्हणजे भाजीची चवसुद्धा छान लागते आणि ती भाजी केल्यानंतर सुद्धा व्यवस्थित म्हणजे लागते चवीला. तर जर का असे लूज किंवा याचे पाकळ्या असतील ते काढून घ्यायच्या. याच्यामध्ये जे हे याच्यामधील देठ किंवा हे असं जे हिरवं असतं ते काढून घ्यायचं, जेणेकरून किडे वगैरे असतील ते निघल्या जावेत. आणि याच्यामध्ये जे बारीक असं त्याचे देठ असतात, देठापासून असं तोडून जरी घेतलं तरी चालतं किंवा त्याच्या पाकळ्या खुल्या केल्या तरी चालतात. पण इथं आपण पूर्ण जे कडक असे फुलं आहेत त्याचंच हे आपण पाकळ्या वगैरे घेतलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे तोडून घ्यायचे आहेत. आणि याच्यातलं ही जी आहे देठ ती बिलकुल ठेवायचं नाही, त्याच्यामुळे भाजी जी आहे ती कडवट वगैरे होऊ शकते किंवा होते असं म्हणतात. तर अशा प्रकारे हे आपण भाजी निवडून घेऊया. तर सर्व छान ही फुलं तोडून घेतल्यानंतर असे फ्रेश आणि ताजे असे मस्त कडक असे ही एवढे पाकळ्या आपल्याला भेटलेले आहेत भाजी करण्यासाठी. तर अगदी ताजे असल्यानंतर भाजीची चवसुद्धा छान लागते. तर इथं मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून ही भाजी घेतलेली आहे किंवा ही फुलं घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर चाळणीवर असं पाणी निपटण्यासाठी ठेवलं होतं, याच्यामध्ये बिलकुल पाणी नाही राहिलं पाहिजे. आता इथं असेच जर फोडणीमध्ये हे टाकले पाकळ्या तर याला शिजायला वेळ लागतं आणि मुलं वगैरे छोटे असतील तर ते बिलकुल खात नाहीत. जर याला कट करून जर घेतलं तर फुलकोबीची भाजी वगैरे आपण जसं बनवतो तशा प्रकारे चवीला लागते आणि लहान मुलंसुद्धा त्यांना कळणारसुद्धा नाही किंवा मोठ्यांनासुद्धा की ही भाजी कशाची आहे. त्यामुळे याला असे खूप पण बारीक कट करायचं नाही, तर थोडंसं एक एक इंचच्या ह्यानी कट करून घ्यायचं, म्हणजे भाजी परतल्या पटकन जाते आणि पाणी न टाकल्यामुळे त्याची पौष्टिकता जशाच तशीच राहते आणि वाफेद्वारे याची निघून जात नाही आणि चवीलासुद्धा तितकीच मस्त होते. मध्ये डाळ जर शिजवाय गेलं तर भाजीची चव बदलते, त्यामुळे डाळ आणि भाजी याचा बॅलन्स असला पाहिजे तेव्हा ती चव टिकून राहते. तर आता ही फुलं जे आहेत आपण अशी कट करून घेतलेत. याच्यासाठी फोडणीला टाकण्यासाठी इथं एक मीडियम साईजचा कांदा आणि सात ते आठ लसणच्या पाकळ्या अशा चॉप करून घेतल्यात. अद्रक लसूणची पेस्ट टाकायची असेल तरी चालेल. आणि पाव वाटी मसुराची डाळ घेतलेली आहे. डाळीचा जास्त वापर करायचा नाही, म्हणजे त्या भाजीची चव लागली पाहिजे, डाळीची चव लाग म्हणजे डाळीची चव लागली नाही पाहिजे. तर एवढीच डाळ आपल्याला वापरायची आहे. तर इथे गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये तुमच्या आवडीनुसार तेल टाकून घ्यायचं. इथे मी अडीच पळी तेल टाकून घेतलेलं आहे. भाजी छान परतण्यासाठी तेल थोडंसं जास्त टाकलं तरच भाजी परतते, नाहीतर मग भाजी परतताना तेल कमी वापरलं आणि गॅस स्लो ठेवला की त्याला पाणी सुटतं आणि मग ती चवच बिघडून जाते भाजीची. जिरे आणि मोहरी इथं फोडणीसाठी टाकून घेतलेत. गॅस गॅस जी आहे ती मोठा केलेला आहे. आता आपण लसणच्या जे चॉप करून घेतलं होतं ते टाकून घेतले.
लसूण थोडासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे कच्चा पण त्यामध्ये राहिलं नाही पाहिजे. आता थोडासा परतून झाला लसूण की आपण याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. कांदा सुद्धा छान परतून घ्यायचा आहे, ब्राऊन करायचा नाही, पण याच्यातलं कच्चा पण निघेल इतपत आपल्याला परतून घ्यायचा आहे. मोठा गॅस केला की परतून घेताना जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन हे परतलं जातं. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे कांदा जो आहे ते पटकन शिजतो किंवा तळला जातो. आता थोडीशी हळदी पावडरसुद्धा याच्यात टाकून घेतलेली आहे मी. कांदा बऱ्यापैकी परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये मसुराची डाळ धुवून घेतली ती टाकून घ्यायची आहे. मसुराची डाळ तेलामध्ये परतली की ती जास्त असं आकार बदलत नाही किंवा खूप शिजल्या जात नाही, त्यामुळे तेलामध्ये साधारण दोन ते तीन मिनिट छान परतून घ्यायची, म्हणजे डाळ जशास तशी राहते आणि खायलासुद्धा चवीला छान लागते. त्यामुळे अगोदर ही डाळ परतून घ्यायची, परतल्यामुळे डाळ लवकर शिजतेसुद्धा. आता जी आपण कट करून घेतले होते फुलं ते टाकायचेत आणि त्याला परतायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे डाळ कधीही फोडणीमध्ये छान परतून घ्यायची. कुठलीही भाजी टाकत असाल तर ती पटकन शिजते. चुटकीभर हळदी पावडर टाकलेली आहे डबल मी, आणि इथं अर्धा चमचा धने जिरेची पावडर टाकून घेतली आणि परत अर्धा चमचा लाल तिखट आणि चुटकीभर हळद परत टाकलेली आहे, कमी वाटली म्हणून दोन वेळा टाकली, पण अगदीच थोडीशी टाकल्यामुळे ती जाणवना झाली किंवा टाकल्यासारखे वाटेना म्हणून परत टाकले. आता याच्यामध्ये ही जी आपण हदग्याची फुलं कट करून घेतली होती ते टाकून घ्यायचे आहेत. गॅस मोठाच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवर ह्याला सतत हलवून हलवून आपल्याला ही छान परतून घ्यायचे आहे आणि बिना पाण्याचं केल्यामुळे याला चवसुद्धा छान लागते. आणि फास्ट गॅसवर परतून घेतलं तर याला अंगचं पाणी बऱ्यापैकी सुटतं, त्यामुळे त्याच पाण्यामध्ये हे छान शिजल्या जाते. आता मोठा गॅस आहे त्याच्यामध्येच आपण हे छान परतून घेऊया. असं हलवून हलवूनच आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. असंच जर सोडून दिलं तर पाणी सुटेल आणि खालची बाजू छान शिजेल आणि वरची व्यवस्थित शिजणार नाही, त्यामुळे असं हलवून घेऊन आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता चार ते पाच मिनिट झाले, बऱ्यापैकी परतलेले आहे आणि डाळीचा आकारसुद्धा बदललेला नाही. आता याला थोडंसं पाणी सुटल्यासारखं झालेलं आहे. जर का तुम्हाला वाटलंच तर एकाच दोन मिनिट ह्याला झाकून ठेवलं तरीही चालतं. तर आता आपण हे उघडून पाहूया. जास्त वेळ जर झाकून ठेवलं तर भाजी करपल्या जाईल. हे बघा छान वाफ निघलेली आहे. आपली भाजी खूप छान शिजली आणि चवीला सुद्धा तितकीच खमंग झाली. याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट मी टाकलेलं नाही, त्यामुळे आणखीनच छान चवीला लागते. जर का तुम्ही डाळ न टाकता ही भाजी बनवणार असाल तरच शेंगदाण्याचा कुटाचा वापर करायचा ना करायचा. डाळ जर टाकली तर शेंगदाण्याचा कूटचा वापर कधीही करायचा नाही, नाहीतर त्या भाजीची चव व्यवस्थित लागत नाही. आता परत ही थोडीशी हलवून घेऊन तर बघू शकता पाण्याचा एकही थेंब न टाकता आपण ही भाजी बनवलेली आहे.
अतिशय वेगळ्या पद्धतीने केली, झटपट केली. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि दुसरं काही असं वेगळं याच्यामध्ये टाकायची गरज पडत नाही, तरी एकदम मस्त ही भाजी झालेली आहे. आता आपण ही भाजी प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता ही वाटणार सुद्धा नाही की आपण ही हदग्याच्या फुलाची भाजी केली, इतकी मस्त दिसते, दिसायला सुद्धा तेवढी छान दिसायली आणि चवीला सुद्धा मस्त झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.